हे काय लय चोपून नाही भरेल, त्यामुळे लय लवकर खाली करते
नाही आपण चोपलेलं.
ते. हा, थोडं बरं झालं ते केलं. ते चोपलं नसतं तर वर बसलं नसतं. मोकळं मोकळं काय, टेम्पोत बी बसलं तरी बसणार नाही. याला मशीन आणते ना, हे असं काढायचं सुद्धा डायरेक्ट.
ते काय करते ते तेव्हा ते आहे का?
ते.
त्यांना ते असं पकडतंय भरपूर.
हो.
तिकडून येऊन टाकते. सरकी एकड आणि ती कॉटन एकड. कॉटनचे असे बंच बनवते.
हे काय, हे बनवते.
आणि सरकीचे दोघं ते ढीग आहेत.
सरकी सगळी हे काय तिथे चालू आहे.
हा.
किती अवघड आहे.
ते चाललंय ना असं.
चाललंय ती काय ते?
बेल्ट असते.
दमान चाललंय.
ते चालू मशीन. सरकी एकड आणि हे असं एकड.
अवघड आहे बाबा.
आता धागा तयार होते ना.
जातं डायरेक्ट गुजरात.
तामिळनाडूला जातं.
तामिळनाडू हे काय.
बात करके देखो.
तुमच्याकडे कापूसच आहे ना सगळ्या तिकडं? अकोल्याला बी.
कॉटन पट्टा आहे पूर्ण तो.
सगळं कॉटनच आहे सगळं.
कॉटन फुल फुल.
लई.
कापूस आहे. 70% कापूस आणि 30% इतर आहे. 30% इतर म्हणजे काय, सोयाबीन, उडीद, मूग ते.
सोयाबीन हे हा. आमच्याकडे कसं आहे, संगमनेरला नुसता पालेभाजा आणि का ऊस.
पालेभाज्या.
संगमनेरला पाणी भरपूर आहे ना.
हा, विदर्भात तुम्हाला 70, फक्त विदर्भातले चार जिल्हे म्हणजे भंडारा, गोंदिया, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्यानंतर एक तो चंद्रपूरचा काही अर्धा भाग, तो मग तो मिक्स आहे तिकडे. मग भात शेती बी होते.
तिकडे पलीकडे भात शेती होती.
भात शेती होते. मग त्यानंतर पुढे अजून तुम्ही आले थोडं नागपूर साईड आले तर मग काही फळबाग जास्त आहे.
फळबाग आहे.
संत्रा फंत्रा हे ते मोसंबी. मग अजून थोडं इकडे आले अमरावती, अकोला, तर मग हा फुल कॉटन आहे. मग यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, मग सगळा कॉटन पट्टा 70%.
लय चांगलं काम आहे.
चांगलं म्हणजे आता काय, देवेंद्र सुधारलं आता 10 वर्षात.
नाही, आता ते तुम्हाला समृद्धी आल्यामुळे एक फायदा काय झाला, तुमचं भाजीपाला मुंबईला डायरेक्ट जातो.
दळणवळणाची सुविधा भरपूर झाली.
हो.
फास्ट झाली एकदम.
फास्ट झाली.
हा.
ते समृद्धीचं असं आहे कडक, लय लवकर भाजीपाला जातो मुंबईला. फक्त त्याला मार्केट स्वतःच झालं ना तयार, नाही तर शेतकरी उदास होता ना, काय करणार शेतकऱ्यांनी.
बरोबर.
बरं, तिथं 5 तासामध्ये नागपूरला जाता येते, 5-6 तासात. इंदुरीकर महाराज कधीच जात नव्हते तिकडं, आता भरपूर जातात कीर्तन रोडमुळं.
तुमचं मग काय कसं तिथे कीर्तनाचं नियोजन म्हणजे पगार काय?
आमचं ते कीर्तनाचं जजमेंट पुढच्यावर अवलंबून असतं. समजा त्यांचं बजेट जर चांगलं असेल, 15 देतात, कोणी 20 देतात, कोणी 25.
हो.
आणि मग अशी परिस्थिती असेल तर 5 देते. पण आम्ही लोकांच्या मनावरच असतं सगळं, ज्यांची परिस्थिती तशी असेल तसं. तुम्ही वारकरी दिसता हो.
हो.
आमचे चांगले कीर्तन आहे, तुम्ही युट्यूबला टाका ना खडके महाराज, भरपूर चांगले क्वालिटी.
पाहतो ना थोडा शांत.
शांत पहा, लय खास. आणि आम्ही इथलेच आहेत मूळचे, इथं आमचं गाव आहे. तुमचे त्या श्वेता महाले टायमाला इंदुरीकर होते. इंदुरीकर महाराजांचं जजमेंट झालं नाही, इंदुरीकर महाराज होते तिथं.
हो.
त्यांना ते असा अंदाज आला की इंदुरीकर महाराज येणार नाहीत, मग त्यांना एक व्यवसाय म्हणजे पर्यायी व्यवस्था म्हणून मला बोलावलं. मग ते महाराज नाही आले तर मी करणार असं. आम्हाला रेस्ट हाऊसलाच ठेवलं, थांबविलं, जेवणं बिवणं केले आम्ही. त्याच्यानंतर आमदारच झाले ते पुन्हा. तुमचा भाग धार्मिक पण लई आहे.
हं?
तिकडला भागात धार्मिकता भरपूर आहे.
हो. धार्मिकता बरोबर.
भरपूर आहे.
बुलढाणा, अकोला.
लय लय लय.
धार्मिकता आहे आणि शैक्षणिक प्रगती जास्त आहे याच्यापेक्षा.
शैक्षणिक लई आहे.
हॅलो, का भाव तर सांगा, भाव समोरचा विचार भाव सांगा लोडिंगच्या हिशोबाने 2 दिवस पेमेंट. दादा, मार्केट काही वेगळे वेगळे मार्केट आहेत. तुमचं लोडिंग पेमेंटचं आहे ना अंकुश भाऊ, तुम्ही चौकशी करून मला भाव तो म्हणते उनके भाव बता बोले मेरे को, क्या भाव है बोले. 10 दिवस पेमेंट आहे 55,000 रुपये. हो, 10 ते 12 दिवस पेमेंट 55,000 रुपये.
बाहेरला माल आणलाय मालकाने, काय सगळे बाहेरलेच आहेत की, कोणी बोलायचंच काम नाही.
MP.
बनवली कशी कंपनी एकदम जोरात क्वालिटी.
हो, कंपाऊंड केलेली सगळी गाडी.
कंपाऊंड केलंय, जमीन कवा घेतली असेल, कवा केलं असेल जजमेंट. आपले मरायले तिकडंच, आयुष्याला आयुष्य काढाय.
आडसवालेच आहे हो.
आडसवाल्याचं आहे.
माने.
बघा ना काय माणूस झाला. माने कोण असेल काय माहिती.
आडसमध्ये बी घेतंय.
आडसमध्ये घेऊन बी इकडे जाणे असेल.
इकडं आणते.
आपलं काय डुप्लिकेट काम नाही ना काही, त्याला काय घाबरायचं? नाही तर काहीचं डुप्लिकेट असते, कधी पाणी टाकतात, काय करते ते.
आपलं काही खराब मिसळ ते काही.
खराब मिक्स करतात. असलं मिक्स करून आणलं न काढलं तर पुन्हा बाजार कमी, मरा मग सगळ्याच भाव कापसाला भाव.
चांगल्याचं बी मायनस.
आहे का नाही?
खराबचं बी मायनस.
आहे का नाही? घेणं द्यायचं.
त्यासाठी वैयक्तिक आणलेलं लय फायद्याचे आहे. हायकडे वैयक्तिक आणलं, चार पैसे वाढवून देऊ शकते ते आपल्याला.
मग काय?
मिक्स केलं जास्त चिरड येते.
चिरड म्हणजे ते.